नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
माझं नाव नीरज ज्ञानदेव वापरे.
आपण राहणार?
राहणार हिवरेतर्फे नारायणगाव.
काल तुम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आली, आज तुमच्या पाईपलाईनचं काम चालू होतंय, तुम्ही काय सांगाल?
काल काय झालं होतं, आपली पाईपलाईन इथं काम चालू होतं सोलर ऊर्जेचं. बरीचशी जवळजवळ संपूर्ण पाईपलाईन आपली डॅमेज केली होती. जेव्हा पाणी चालू करायला तर पाणी झालं नाही, म्हणून आपण त्यांना तिथं साईट इंजिनियर जे आहेत त्यांना आपण कळवलं सगळं व्यवस्थित. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की उद्या आम्ही करू तुमचं काम सगळं. नंतर मग मी इथं आलो तर त्यांनी मला सांगितलं पाईप आणायला गेलीत आमची लोक, पण ती काय लोक पाईप आणायला गेलीच नव्हती अक्षरशः. JCBला म्हटले बोलवलं, पण JCBला पण बोलवलं नव्हतं.
पाईपलाईन कधी तुटली?
ही जवळजवळ 2 महिने झाले तुटलेली त्यांच्याकडून. आणि वारंवार आपण त्यांना कळवलं पण होतं की आमची पाईपलाईन अशी अशी आहे म्हणून डॅमेज मे झाली सांगा आम्हाला, पण त्यांनी आपल्याला काही कळवलंच नाही. मग जेव्हा पाण्याची गरज पडली तेव्हा नदीला मोटर 1 किलोमीटर लांब आहे इथून, चालू केलं तर पाणीच नाही. मग तेव्हा आम्ही पाहिलं तर सगळं दिसलं की हे सगळं तुटलेलं आहे इथं. पण त्यांनी सांगितलं कंपनीचं कोटेशन मागवायला लागेल, अमकं 5-6 दिवस लागेल. 12 एकर क्षेत्र इथं लागूनच माझं, पण 12 एकरला आज जर पाणी चालू केलं तर 8 दिवस त्याला भरायला लागतो. मग 8 दिवसात त्या ऊसाचं पूर्ण 100% नुकसान झालं असतं. आत्ता जर पाहिलं आपण तर जवळजवळ 30-40% नुकसान आहे आतमध्ये ऊसाचं.
ऊसाचं.
नंतर मग शेवटी वैतागून मी तिथं मग शेवटी म्हटलं आता उपोषणालाच बसायचं डायरेक्ट. मी माझे लहान लेकरं आहे त्यांना पण घेऊन येणार होतो, बायको पोरांना सगळ्यांना. नंतर मग सूरज भाऊंना मी फोन केला, सूरज भाऊ म्हटले मी लगेच आलो. मोजून मला वाटतं 10 मिनिटातच तिथं पोहोचले माझ्या इथं. पण त्यांनी तिथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांना विचारलं आणि त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं. आज त्यांच्या कारणाने आज लगेच काम चालू झालं. साधारण 2-3 तासात आज माझी लाईन क्लिअर होऊन पाणी चालू होऊन जाईल आता.
सुरज भाऊ वाजगे यांनी काल तुमच्यासाठी इथे येऊन वाद घातला, नेमकं कारण काय होतं?
कारण म्हणजे ते काहीच्या काही उत्तर देत होते त्यांना पण, मग त्यांनी मग त्यांना झापलं बरंचसं. मग ते झापल्यानंतर मग ते जाग्यावर आले. त्यातले बरेचसे तर हिंदीच बोलत होते, मराठी सुद्धा येत नव्हते त्यांना. नंतर ते दुसरे होते मराठी, ते बोलणार त्यांना ते समजलं. मग त्यांनी मग ते म्हटले उद्याच्या उद्या लगेच करून देतो. उद्याच्या म्हणण्यापेक्षा संध्याकाळी त्यांनी मला 6 वाजता फोन केला आणि म्हटले लगेच आपण पाहू काय करायचं ते सगळं करून घेऊ लगेच.
पाणी कुठून आहे?
हे नदीवरून येतं आपलं, मीना नदीवरून, साधारण 1 किलोमीटर लांब आहे इथून.
म्हणजे पाईपलाईन तुटून 2 महिने झाले होते?
हा, 2 महिने तुटून झाले ते.
आणि आत्ता काम होते?
हो, आत्ता काम होतं.
मग एवढ्या दिवस तुमच्या शेतीला पाणी वगैरे?
पाऊस चालू होता ना, पावसामुळे त्याचं पाणीच गरज भागत होती.
हं, हं.
पण आता तरकारी माल आहे, शापू पण आहे 3 एकर, त्याच्यामध्ये ऊस आहे.
जेव्हा पाईपलाईन तुटली होती तेव्हा तुम्ही ऍक्शन का नाही घेतली?
आणि आमचं घर इथून 1 किलोमीटर लांब आहे साधारण. आणि पावसाचा सीझन होता, पाऊस चालू होता आणि इथं वाघांची पण भीती आणि हे सगळं अडचणीची जागा आहे सगळी. ह्या फॉरेस्टच होतं हे सगळं. बिबट्यांचं पण वावर आहे. आम्ही 2-3 वेळा इथं बिबट पण पाहिलेलं आहे.
स्वतः भावानी पाटामध्ये पाहिलेला आहे. अशा वेळेस कोण येणार आहे पाहायला मग?
म्हणजे तुम्हाला माहिती नव्हतं का पाईपलाईन तुटली म्हणून?
नाही, आपण त्यांना JCB वाल्यांना कळवलं होतं की जर पाईपलाईन तुम्हाला आली तर आम्हाला कळवा, पण त्यांनी काही कळवलंच नाही.
तुम्हाला कधी समजलं पाईपलाईन तुटली म्हणून?
जेव्हा आम्ही मोटर चालू केली, पाणी तिथून उडायला लागलं, तेव्हा समजलं आम्हाला.
म्हणजे 2 महिन्यापूर्वी?
नाही, आत्ता चालू केली आम्ही.
आता किती दिवस झाले?
सर, 3 दिवस झाले.
म्हणजे 3 दिवसापूर्वी कळालं तुम्हाला की पाईपलाईन तुटली?
हो. तुटलेली. पण पाहिलं तर जवळजवळ सगळंच पूर्णच लाईन डॅमेज. इथं पाईप पण आहे का तुटलेले सगळे.
तुम्ही सूरज भाऊंना फोन केला?
हो, मी केला फोन. त्यांनी सहकार्य केल्यामुळे आज लगेच काम चालू झालंय माझं. हा सगळा ऊस आहे, जवळजवळ 9.5-10 एकर असा या प्रकारे जळालाय पाण्याअभावी. जवळजवळ आज 13 महिने पाणी भरलंय आणि शेवटच्या क्षणी 2 महिने तुटणार होता. तर पाण्या वाचून याची आता अशी कंडिशन झाली, तर वजनच बसणार नाही.
आता झालं ना पाणी चालू आता?
आता 1-2 तासात चालू होऊन जाईल आता व्यवस्थित.